नमस्कार. आज आपण अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराजांच्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे जी माहिती आपल्याकडे आहे त्यात थोडं खोलवर जाऊया.
हो, नक्कीच. आपल्याकडे त्यांचं चरित्र, काही शिकवणी आणि काही चमत्कारांचे संदर्भ आहेत.
बरोबर. आणि आपला उद्देश फक्त माहिती बघणं नाहीये, तर स्वामींची जी एक सर्वज्ञात प्रतिमा आहे त्या पलीकडे जाऊन काही गूढ, कमी बोलल्या गेलेल्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. तर सुरुवात त्यांच्या उत्पत्तीपासून करूया का? कारण ती खूपच गूढ मानली जाते. सामान्य मानवी जन्मासारखी नाहीये ती.
हो, हे खूप इंटरेस्टिंग आहे. असं म्हणतात की ते हिमालयात कुठेतरी प्रकट झाले आणि मग फिरत फिरत महाराष्ट्रात आले, पण नक्की जन्म कसा, कुठे, काही माहिती नाहीये.
बरोबर. म्हणूनच त्यांना अवधूत म्हणतात. म्हणजे जे जन्ममृत्यूच्या पलीकडचे सिद्ध पुरुष, ज्यांच्या पूर्वाश्रमाची, जन्माची काही नोंदच नाही.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे त्यांनी स्वतःच एकदा म्हटलं होतं, आम्ही या वटवृक्षातून प्रकट झालो आहोत.
वटवृक्षातून म्हणजे?
म्हणजे कदाचित भौतिक जन्म नाही, तर थेट चैतन्य तत्वातून, आकाशतत्वातून त्यांचं प्रकटीकरण झालं असं सूचित होतं यातून.
बापरे, चैतन्यातून थेट प्रकटीकरण, ही कल्पनाच वेगळी आहे. मग त्यांच्या ज्या अलौकिक सिद्धी होत्या त्याचं काय? ऐकलंय की ते एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसायचे.
हो, ही त्यांची योगसिद्धी. म्हणजे एकाच वेळी काशीत, रामेश्वरमला, वेगळ्या ठिकाणी भक्त त्यांना बघायचे.
एकाच वेळी?
हो, आणि विशेष म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते त्या भक्ताशी त्याच्या भाषेत बोलायचे. म्हणजे त्यांचं अस्तित्व किती व्यापक होतं बघा.
खरंय. म्हणजे फक्त शारीरिक उपस्थिती नव्हती ती, एका मोठ्या चैतन्याची खूण होती. आणि अजून एक गोष्ट, ती म्हणजे लोकांचा भूतकाळातील कर्म ओळखणं किंवा बदलणं.
अगदी. फक्त बघून, दृष्टिक्षेपातून लोकांच्या विसरलेल्या गोष्टी किंवा त्यांचे काही दोष, पाप हे सगळे ते अचूक ओळखायचे.
अच्छा.
आणि काही वेळा तर असंही म्हणतात की दृष्टीनेच लोकांचं वाईट कर्म त्यांनी जाळून टाकलं.
ही खूप मोठी गोष्ट आहे. हो ना, म्हणजे सिद्धींपलीकडची गोष्ट आहे ही, कर्मावर परिणाम करणं. आणि त्यांनी नृसिंह सरस्वतींबद्दल जे म्हटलं होतं तेही असंच गूढ आहे ना?
बरोबर. त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मी गणगापुरात होतो, पण तुम्ही विचार करता तसा नाही.
याचा अर्थ काय घ्यायचा? पुनर्जन्म नाही?
ते पुनर्जन्म होते असं नाही म्हणत आहेत ते. कदाचित ते असं सूचित करत आहेत की ते मूळ दत्ततत्वाचेच दुसरे प्रकटीकरण होते. म्हणजे एका चैतन्याचे दोन वेगवेगळे आविष्कार. पुनर्जन्मापेक्षा हे जास्त गूढ आणि वेगळं आहे.
हे सगळं ऐकून ना त्यांच्या व्यक्तिमत्वाची गूढता आणखी वाढते. पण यासोबतच त्यांची शिकवण किती साधी आणि थेट होती, आजही लागू पडते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य.
हो, आणि हे फक्त एक आश्वासन नव्हतं. ती त्यांच्या मदतीची, अस्तित्वाची ग्वाही होती, जी अनेक चमत्कारांमधून पण दिसते. त्यांनी भीतीपेक्षा श्रद्धा आणि शरणागतीवर भर दिला.
आणि आंतरिक शुद्धतेवर पण खूप भर दिला त्यांनी.
अगदी. नुसत्या पूजापाठाने मोक्ष नाही मिळणार, मन शुद्ध ठेव, हे त्यांचं सांगणं होतं.
बाहेरच्या गोष्टींपेक्षा आतली नम्रता, खरी भक्ती महत्वाची.
आणि संसारात राहून कसं जगायचं याबद्दल पण सांगितलं. संसार सोडायचा नाही, समजून चालायचा. म्हणजे कर्तव्य करायचं पण त्यात अडकायचं नाही.
बरोबर, अलिप्तपणे. आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू होता अहंकार घालवणं.
हो, ज्याचं अहंग नाही त्याला मी साक्षात दिसतो.
काय वाक्य! अहंकार गेला की आत्म्याचा अनुभव येतो. आणि त्यासाठी ते कधीकधी धक्का पण द्यायचे. आठवतं? ते विहिरीत उडी मारायला सांगायचे वगैरे.
हो हो, लोकांना वाटायचं की हे काय सांगतात, पण ते अहंकार मोडण्यासाठी असायचं.
अगदी. आणि सोबतच म्हणायचे, स्वतःवर श्रद्धा ठेव, खरा गुरु तुझ्या आतच आहे. किती आत्मविश्वास देणारी शिकवण आहे.
खरंच. आता त्यांच्या चमत्कारांबद्दल बोलायचं झाल्यास ती उदाहरणं तर खूपच आहेत. ते जळालेल्या मुलाला बरं करणं फक्त स्पर्शाने.
हो, वैद्यकीय दृष्ट्या विचार केला तर हे शक्यच वाटत नाही. पण असे अनेक प्रसंग आहेत. सापाचं विष उतरवणं फक्त माती लावून.
अरे बापरे.
एका छोट्या भांड्यातून हजारो लोकांना जेवण पुरवणं. प्राणीसुद्धा, म्हणजे वाघ, साप त्यांच्याजवळ शांत बसायचे.
हो, ऐकलंय. एका सापाला तर त्यांनी दर्शन झाल्यावर परत जायला सांगितलं म्हणे.
हो, निसर्गावर किती नियंत्रण होतं त्यांचं.
आणि त्या स्त्रीची गोष्ट, जिचं कर्म जाळून तिला संतानप्राप्ती झाली केवळ दृष्टिक्षेपातून. यात त्यांची करुणा पण दिसते आणि सामर्थ्य पण.
निश्चितच. आणि मग शेवटी 1878मध्ये 30 एप्रिलला त्यांनी अगदी ठरवून देह ठेवला.
हो, आता कार्य संपले, आमचं शरीर या वडाखाली राहील असं म्हणाले होते.
पण गंमत म्हणजे भक्तांचा अनुभव वेगळा आहे. देहत्यागानंतरही अनेकांना ते स्वप्नात, दृष्टांतात दिसले. काहींना तर प्रत्यक्ष अनुभव आल्याचंही सांगतात.
म्हणजे त्यांचं अस्तित्व संपलंच नाहीये.
भक्तांच्या अनुभवानुसार तरी नाही. अक्कलकोटच्या त्या वडाच्या झाडाखाली मंदिरात आजही त्यांचं अस्तित्व जाणवतं अशी श्रद्धा आहे.
तर मग या सगळ्या माहितीतून स्वामींचे एक खूप व्यापक चित्र उभं राहतंय. एक गूढ अवधूत, प्रचंड योगशक्ती, अहंकारावर प्रहार करणारी साधी पण खोल शिकवण आणि अतर्क्य चमत्कार.
अगदी. आणि त्यांचं ते वाक्य, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आजही लोकांना किती मोठा आधार देतं. त्यांच्या केवळ भौतिक शरीरापलीकडे त्यांचं चिरंतन अस्तित्व आहे, हेच यातून दिसतं.
बरोबर. स्वामींनी देह ठेवला तरी त्यांचं अस्तित्व जाणवतं. ही फक्त श्रद्धा म्हणायची की यात अजून काही खोल अर्थ आहे? यातून एक विचार येतो की गुरुचं मार्गदर्शन फक्त बाहेरून व्यक्तिरूपातच मिळतं असं नाही, ते आपल्या आतून पण येऊ शकतं. ही कल्पना आजच्या काळात किती महत्वाची वाटते नाही का? विचार करण्यासारखी आहे.